नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महिला आणि बालविकास विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीस राज्य शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील सुमारे 265 अंगणवाडी केंद्रांना मंजुरी देण्यात आली असून या केंद्राचे रूपांतर आदर्श आणि आधुनिक सुविधांयुक्त स्मार्ट अंगणवाड्यामध्ये करण्यात येणार आहे. महिला आणि बालविकास राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सांगितलं, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण, आरोग्य आणि पोषण या तिन्ही घटकांचा समन्वय साधणारी स्मार्ट अंगणवाडी ही एक नवी क्रांती ठरणार आहे. स्मार्ट अंगणवाडी योजनेमुळे परभणी जिल्ह्यातील लहान मुलांना सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी शिक्षणाचं वातावरण उपलब्ध होईल. मुलांच्या सर्वांगीण विकासासोबतच महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपल्या परभणी जिल्ह्यासाठी ही अतिशय गौरवाची बाब असून जिल्ह्यातील 265 अंगणवाड्या स्मार्ट होणार आहेत. या योजनेमुळे प्रत्येक अंगणवाडीत शिक्षण, आरोग्य, पोषण, आहार, स्वच्छता आणि बालसंगोपनासाठी आवश्यक असणारे अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. यामुळं अंगणवाडी केंद्रामध्ये मुलांसाठी आनंददायी, सुरक्षित आणि शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यास मदत होईल. परभणी जिल्ह्यातील परभणी, सेलू, जिंतूर, पूर्णा, मानवत, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, पालम या सर्व तालुक्यातील अंगणवाड्या या योजनेत समाविष्ट आहेत. यामुळं ग्रामीण भागातील बालकांना दर्जेदार शिक्षण, पोषण आणि आरोग्य सेवा मिळणार असून स्थानिक अंगणवाड्या आधुनिक शिक्षण आणि आरोग्य विकासाचं केंद्र म्हणून विकसित होतील. या प्रकल्पामुळं बालकांच्या वाढीचा, आरोग्याचा आणि पोषण स्थितीचा मागोवा घेण्यासाठी डिजिटल साधनांचा वापर होईल. महिला आणि बालविकास विभाग राज्यातील अंगणवाड्या सुसज्ज, आकर्षक आणि कार्यक्षम बनवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असून स्मार्ट अंगणवाडी योजना ही बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शासनाने उचललेलं महत्त्वाचं आणि दूरदृष्टीचं पाऊल ठरणार आहे.
महाविकास आघाडीतील पक्षांनी सकारात्मक भूमिका घेतली तर सन्मानजनक तिकीट वाटपाच्या अटीवर भीमशक्ती संघटना आघाडीबाबत विचार करेल, अन्यथा स्वबळावर निवडणूक लढविणार असा ठराव भीमशक्ती संघटनेच्या बैठकीत घेण्यात आला. बहुजनांना न्याय आणि हक्कासाठी लढणारी भीमशक्ती सामाजिक संघटना परभणीचा जिल्हा आढावा बैठक आज सावली विश्रामगृह या ठिकाणी झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्य उपाध्यक्ष विजयकुमार सुखदेव तर प्रमुख अतिथी म्हणून मराठवाडा विभाग महासचिव डॉक्टर प्रवीण कनकुटे यांची उपस्थिती होती. या बैठकीत पुढील वाटचालीवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी दिलेल्या निर्देशानुसार संघटनेचा पाया अधिक मजबूत करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच मनुवादी आणि संघ परिवाराच्या विचारसरणीला विरोध करून सामाजिक न्यायासाठी लढा उभारण्याचा निर्धार देखील या बैठकीत करण्यात आला. यावेळी सतीश भिसे, मीडिया प्रमुख प्रवक्ते सुहास पंडित, तातेराव वाकळे, जिल्हा उपाध्यक्ष अभिनंदन मस्के, तालुकाध्यक्ष राहुल कनकोटे, शहराध्यक्ष विक्रम काळे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अप्पर जिल्हाधिकारीपदी श्रावण श्रीरंग क्षीरसागर आज पदोन्नतीनं रुजू झाले. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांची भेट घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि पुढील कार्यासाठी श्रावण क्षीरसागर यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.